नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. तीन वर्षापूर्वी राज्यात जो राजकीय भूकंप एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली, उद्धव ठाकरेंची खुर्ची खाली करून स्वतः मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि राज्यात शिवसेनेचे जे आमदार घेऊन त्यांनी गुवाहाटी गाठली होती, आता शिंदेंनी जे केलं तेच त्यांच्याच शिंदे गटातील एक महत्त्वाचा नेता करणार. शिंदेंना धोका देऊन चाळीस आमदार पुन्हा एकदा फुटणार. राज्याच्या राजकारणात भूकंप, यामागे भाजपाच आहे असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. एकनाथ शिंदे सध्या उपमुख्यमंत्री पदावर आहेत आणि तीच खुर्ची खाली करून स्वतः उपमुख्यमंत्री पद मिळवणार. नेमकं काय झालंय, कोणता नेता पुन्हा एकदा बंड करण्याच्या तयारीत आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकं काय झालंय? राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंपाची चिन्ह. शिंदे गटातील महत्त्वाचे मंत्री असलेले आणि त्यावेळी जुन्या काळात उद्धव ठाकरे यांचे विश्वासू मानले जाणारे उदय सामंत यांनी आता स्वतः शिंदे गट फोडण्याच्या तयारीत असल्याची आतल्या आत गोटातील चर्चा चांगलीच रंगलेली आहे. यासाठी भाजपाचा उच्च पातळीवरून मिळालेल्या हिरव्या कंदिलानंतर उदय सामंत चाळीस आमदारांना गाठण्याचे प्रयत्न सुरू केल्याचं समजतं. उदय सामंत यांना भाजपाची फूस आहे. शिंदे गटात हा मोठा भूकंप, चाळीस आमदार सामंतांना पाठिंबा देणार आणि स्वतः सामंत उपमुख्यमंत्री होण्याच्या तयारीत आहेत. शिंदेंना हा जबर धक्का मानला जातो. दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडल्या. त्यात उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि आता उदय सामंत हे तीन चेहरे ने नेहमीच चर्चेत राहिले. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना उदय सामंत हे सरकारमधील अत्यंत विश्वासू मंत्री होते. पण शिंदेंनी बंड केल्यानंतर ते शिंदेंच्या सोबत राहिले आणि त्यावेळी ठाकरेंकडून मोठा विश्वासघात झाल्याचं सांगत सामंतांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. मात्र गेल्या काही महिन्यापासून सामंत शिंदे यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाल्याचं दिसत आहे. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री ज्यावेळी विराजमान झाले त्या अगोदरची महत्त्वाची कथा समोर आली होती की भाजपाने उदय सामंत यांना उपमुख्यमंत्रीपदी जी ऑफर दिली होती, मात्र त्यावेळी शिंदे गट फुटता फुटता वाचला. गेल्या विधानसभा निवडणुकीत शिंदेंना मुख्यमंत्रीपद हवं होतं, त्यासाठी ते त्यांच्या दरेगावी रुसून गेले. मात्र ज्या क्षणी त्यांना आठवलं की जर उपमुख्यमंत्रीपद आपण घेतलं नाही तर उदय सामंत यांच्या मागे जे काही आमदार आहेत ते आमदार घेऊन ते भाजपासोबत जातील, आपण सत्तेच्या बाहेर तर राहूच परंतु आपला पक्षसुद्धा जाईल. त्यामुळे त्या क्षणी त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी घेतली, कारण त्यांना मुख्यमंत्रीपदी झाल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद नको होतं. परंतु भाजपाच्या आदेशानंतर त्यांनी ते पद घेतलं. मात्र तेव्हापासून उदय सामंत आणि एकनाथ शिंदे यांच्यात दुरावा निर्माण झाला होता. उदय सामंत ह्या क्षणाची वाट बघत आहेत. भाजपाला जे काही राजकारण करायचं आहे शिंदेंना, शिंदे आता डोईजड झाल्याने आता भाजपला शिंदे नकोत. शिंदेंचा वापर करून झाला, शि उद्धव ठाकरेंची खुर्ची खाली केली, शिवसेना फोडली. आता शिंदेनंतर दुसरा शिंदे तयार करायची भाजपाची जी तयारी चालू आहे त्यामध्ये उदय सामंत हाच नेता शिंदे गट फोडू शकतो आणि भाजपाच्या हिरव्या कंदिलानंतर उदय सामंत हे तयारीला लागलेले आहेत. भाजपला शिंदे गट आता ओझं वाटू लागला असल्याची चर्चा जोरदार रंगलेली आहे. केंद्रातून मिळालेल्या संकेतानुसार भाजपा आता शिंदेऐवजी उदय सामंत यांना नवीन चेहरा पुढे आणण्याच्या तयारीत काही दिवसापासूनच आहे. शिंदेंनी जे उद्धव ठाकरेंबरोबर केले तेच आता उदय सामंत शिंदेंबरोबर करणार. फरक इतकाच इतकाच की यावेळी भाजपा मागे उभे राहणार नाही तर बाजूला राहून सगळी खेळी बघणार असा स्पष्ट संदेश दिल्याचं सुद्धा समजतं. भाजपाचे काही वरिष्ठ नेते म्हणतात की सामंतांकडे पैशाची, संघटनेची आणि मतदारसंघातली ताकद आहे. त्यांच्याकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडमध्ये प्रचंड जनाधार आहे. तेच शिंदे गटाला मोठा फटका ठरू शकतं. अत्यंत विश्वसनीय सूत्रांच्या मते उदय सामंत यांनी ठाकरेंशी सुद्धा चर्चा केल्याचं समजतं, परंतु याच सूत्रांचा हिरवा कंदील मिळाला नाही. उदय सामंत यांनी सांगितलं की ठाकरेंनी दिलेला मान सन्मान विसरता येत नाही. आता ज्यांच्यासाठी मी लढलो त्यांनीच पाठीवर वार केला आणि शिंदेसोबत जाऊन सुद्धा दुरावा निर्माण झाला. शिंदे गटात अनेक आमदार नाराज आहेत. त्यांना ना फंड मिळत आहे ना प्रशासकीय मान्यता. अनेकांना वाटते की शिंदे यांचं सरकार फक्त नावापुरतं शिंदे सरकार आहे, पण सगळं नियंत्रण भाजपाकडे आहे. याचा नाराज आमदारांना आता उदय सामंत एकत्र आणत आहेत. उदय सामंत दररोज आमदारांशी संपर्क साधत आहेत, त्यांच्या तक्रारी ऐकून घेत आहेत. शिंदे गटात आता उकळी आली आहे आणि तो स्फोट होण्याच्या तयारीत आहे. उदय सामंत यांना पुढचा उपमुख्यमंत्री पदाचं टार्गेट आहे. राजकीय सूत्रानुसार सामंत यांची महत्त्वाकांक्षा लपून राहिली नाही. आता थेट उपमुख्यमंत्री पदावर डोळा ठेवून खेळी आखत आहेत. भाजपने शिंदेंना बाजूला करत सामंतांच्या नेतृत्वाखाली नवीन गट तयार करण्याचा प्लॅन तयार झाला आहे. भाजपचा हिशोब सोपा आहे. शिंदे गट फुटला तरी सत्ता टिकेल. ठाकरे गट आणि सामंत गटामध्ये मतं विभागली जातील, त्यामुळे भाजपाचं नुकसान काही होणार नाही. राजकीय वर्तुळात अनेकांना वाटते की सामंत भाजपला साथ देऊन नव्हे तर अखेर उद्धव ठाकरेंकडे सुद्धा परतू शकतात. महाराष्ट्रात राजकीय गल्लीत चर्चेचा विषय एक महत्त्वाचा बनला आहे की शिंदेंनी दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत बंड केले, उद्धव ठाकरेंना सत्तेतून बाहेर काढलं. आता तेच सामंत शिंदेंना राजकीय तोड देण्यासाठी तयार झालेले आहे. या बातमीमुळे शिवसैनिकांमध्ये जल्लोष तर व्यक्त होत आहे. सामंत परत येणार की शिंदेंना धडा शिकवणार या चर्चेने शिवसेनेच्या ठाकरेच्या गोटात उत्साह मात्र वाढलेला दिसत आहे. शिवसैनिक म्हणतात, ज्यांनी बंड केलं त्यांचा शेवट ठरलेलाच असतो. ठाकरेंचा आशीर्वाद असलेल्यांना जनता विसरत नाही. गेल्या काही महिन्यात तर स्थानिक नेतृत्वामध्ये अनेक निवडणुकांमध्ये ठाकरे गटाने छोटे मोठे विजय मिळवले आहेत. जनतेचा कल आता ठाकरे गटाकडे वळताना दिसतोय.
शिंदे गटातील बहुतांश आमदार हे फायद्यासाठी गेले होते. सत्ता गेली तर ते परत फिरतीलच. सामंत यांच्या माध्यमातूनच ही फेरी सुरू झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दिवाळीनंतरचं वातावरण महाराष्ट्रासाठी राजकीय स्फोट घेऊन येणार आहे. सामंत आणि त्यांच्या समर्थक आमदारांनी आधीच ठिकाणी ठिकाणी कार्यकर्त्यांशी बैठका घेतल्या आहेत. त्यांच्या प्रचार कार्यालयात नवीन दिशा नवीन शिवसेना असा बॅनरसुद्धा लागल्याची चर्चा आहे. हेच दाखवतं की पुढील पंधरा दिवसात राज्याच्या राजकारणात महत्त्वाची एक घटना घडू शकते आणि शिंदेंचं जे शिंदे गट आहे संपून उदय यांचा उदय सामंतांचा उदय होऊ शकतो. उदय सामंत हे मूळ ठाकरेंच्या विचारसरणीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे ते ठाकरेंकडे परततील की स्वतःच नवीन पक्ष नवीन गट चालवतील. यामुळेच एक महत्त्वाचा प्रश्न येतो की आता राजकीय सूत्रानुसार एकनाथ शिंदे यांचं राजकीय भविष्य काय? भाजपला आता शिंदे नव्हे तर सामंत हवेत. अशा गुंतागुंतीच्या समीकरणात शिंदे गट लवकरच फुटणार आहे आणि ठाकरेंकडे पुन्हा उभारलेला जनाधार या तिन्ही घटकामुळे महाराष्ट्राचं राजकारण आगामी पंधरा दिवसात उलटून पडणार आहे. राजकीय पंडितांच्या भाषेत सांगायचं तर जेव्हा जेव्हा ठाकरेंना कोण सोडून गेलं तेव्हा ते परतलं आहे आणि ते पश्चातापच करून परतलं आहे. त्यामुळे राजकारणाचं चक्र पुन्हा फिरतंय आणि यावेळी बाण पुन्हा मातोश्रीकडे वळतोय. शिंदेंचं राजकारण हे संपण्याच्या तयारीत आहे आणि भाजपा ते स्वतः संपून नवीन गट उदयास आणणार. त्यामुळे आता पुढील पंधरा दिवसात नेमकं काय घडणार, शिवसैनिकांना महत्त्वाचं असलेलं असलेली बातमी मिळणार की शिंदे गटातले चाळीस आमदार लवकरच उदय सामंत यांच्यासोबत जाऊन पुन्हा राजकीयाच्या राजकारणात भूकंप होऊन उपमुख्यमंत्रीपदी उदय सामंत विराजमान होणार का, याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जे शिंदेंनी ठाकरेंसोबत केलं तेच आता उदय सामंत शिंदेसोबत करणार का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.